आदर्श न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी उद्धव चाटे, आदर्श न्यूज संपादक. आता वळूया आपण महत्त्वाच्या पुढील बातम्याकडे.
इकडे इकडे इकडे, समोर समोर. मोबाईल या. हा चला, ए व्यवस्थित. कोण राहिले आपलं? वागट्या वागट्या थांबून इथे. चला.
वरून वरून चालू कर.
हा इकडे बघा सरकार सर. हा इकडे बघा.
आज इथं तुम्ही गेले 6-7 दिवस तुम्ही सप्ताहाच्या निमित्तानं अनेक महाराजांची कीर्तनं ऐकली असतील. मोतीराम महाराजांचे त्यांच्या कालावधीमधले धार्मिक कार्यासंदर्भातले अनेक संदर्भ ऐकले असतील. म्हणजे गेल्या 6-7 दिवसाच्या कालावधीमध्ये तुमचं गाव पूर्णपणे भक्तिमय होऊन गेलेलं आहे, धार्मिक होऊन गेलेलं आहे. आणि या 6-7 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जे काही आचरणाच्या संदर्भातलं आपल्या वर्षभराचा आपला संघर्ष असतो, आपला संसार असतो, आपला प्रपंच असतो, आपली लढाई असते. आणि त्या 6-7 दिवसाच्या या श्रावण महिन्याच्या कालावधीमध्ये पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्ही लोकांनी जो हा धार्मिक कार्यक्रम इथं पार पाडलेला आहात, उत्सवात पार पाडलेला आहात. आणि असं असताना तुमच्या काही मान्यवर मंडळींच्या सांगण्यावरून मला इथं तुम्ही या सप्ताहाला बोलवलं. खऱ्या अर्थानं मी काही कीर्तनकार नाही किंवा मी काही हरिभक्त परायण नाही किंवा मी एक संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे, गावगाड्यातला कार्यकर्ता आहे. पण आता तुम्ही सगळी मंडळी माझ्यासमोर उपस्थित आहात. काही बुजुर्ग माणसं उपस्थित आहेत, काही शैक्षणिक क्षेत्रातली माणसं उपस्थित आहेत, काही धार्मिक क्षेत्रातली माणसं उपस्थित आहेत आणि विशेष करून माझ्या उजव्या हाताला माझ्या माता भगिनी उपस्थित आहेत.
या सगळ्या माणसांसमोर तुम्ही एवढं 7 दिवस भक्तिरसामध्ये न्हावून निघालेले असताना माझ्यासारख्या शासनाच्या विरोधामध्ये संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्याला गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या हिताची बात या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्ष 2 वर्षभरापासून विशेष करून मराठवाड्याच्या भूमीमध्ये ही मांडणी करत असताना मला तुम्ही इथं बोलवलं, माझा तुम्ही सत्कार केला, गावच्या वेशीवरती वाजत गाजत तिथं तुम्ही आलात, त्या चौकापासून इथंपर्यंत मला जो मान सन्मान इज्जत देण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं माझा मान सन्मान सर, माझा मान सन्मान हा माझ्या पुढच्या लढाईसाठी मला बळ देणार आहे, माझं मॉरल वाढवणार आहे. आणि तुमच्या गावामध्ये आल्यानंतर इथल्या लोकांनी जो मला एक प्रेरणा दिली, खरं तर मोतीराम महाराजांसंदर्भात मी आता काही लोकांकडून अजून मी ऐकून घ्यायला मला आवडेल, पण आज मी या तुमच्या या पवित्र ऊर्जास्थानावरती मी तुमच्यासमोर मनोगत व्यक्त करत असताना मी काही गोष्टी तुम्हाला सांगेन, काही वास्तव सांगेन. ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे, हा आपला देवधर्म आहे, हे आपले आचार विचार आहेत. सुखाने कुण्या गोविंदाने गावामध्ये राहावं, वर्षभराच्या कालावधीमध्ये संघर्ष करावा आणि हा सप्ताह साजरा करावा, चार धार्मिक गोष्टी ऐकाव्यात, अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. पण मला आता तुम्ही इथं माईक दिलाय माझ्या हातामध्ये, आता मी काय करतोय आणि मी काय माझ्या डोक्यामध्ये काय आहे या चार गोष्टी मी तुमच्यासमोर वास्तव रोखठोक मांडायचा प्रयत्न करेन. खऱ्या
सुरेश पाठीमागून फोटो घे, जाय तिथं जरा सर गाडी. मी येतो का?
हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जोरात करा.
एकाच पर्व, एकाच पर्व.
गोरगरिबांचे, दीनदलितांचे कैवारी, ओबीसीचा संघर्ष योद्धा हाकेसाहेब, आपलं बालाघाटच्या डोंगरात व आदर्श न्यूजच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. हाकेसाहेब, महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला आपण आदर्श न्यूजच्या व आपल्या माध्यमातून काय संदेश द्याल?
सांगेन, जाती जातीचा पैरा करू, जाती जातीची युती करू आणि समाजकरणाची आपल्या हक्क अधिकाराची शेती करू. ही शेती करत असताना कुठेही उतायचं नाही, मातायचं नाही, कुणाला शिव्या द्यायच्या नाहीत, कुणाला वाईट बोलायचं नाही. गावगाड्यातल्या आपल्या हक्क अधिकाराचं संरक्षण करत असताना आमची संख्या जर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एवढ्या अफाट प्रमाणात असेल तर आम्ही कुणाचाही संघर्ष सहन करून घेणार नाही.
या लोकशाहीमध्ये मतपेटीला आणि मताचा अधिकार जर समसमान असेल तर आमची संख्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये 60% आहे. महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागिरी नाही, तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हा 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा भटक्या विमुक्त जाती जमातींचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा बलुत्या अलुत्याचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा कारू नारूचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा शोषितांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, आदिवासींचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे कुठल्या तरी मुठभर माणसांनी राजकारणाच्या जोरावर, निवडणुका जिंकण्याच्या जोरावर, कारखान्याच्या जोरावर, सुतगिरणीच्या जोरावर, पैशाच्या जोरावर, पाटीलकीच्या, जागिरीच्या, वतनदारीच्या जोरावर जर आमची कोण मुस्कटदाबी करणार असेल, आमचं कोण जर आम्हाला कोण जर तोंड दाबून बुक्क्याचा मार देणार असेल तर गावगाड्यातला ओबीसीचा प्रत्येक तरुण जागा झालाय. या संघर्ष यात्रेमध्ये सामील व्हायचं म्हणतोय, गावागावामध्ये स्वागत करतोय, गावागावामध्ये आपला आवाज बुलंद करायचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रामध्ये अनेक लोक बघितली, इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला ओबीसी भटक्यांचा आवाज या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये बघायला मिळेल. त्या विद्यापीठामध्ये वगैरे दिल्या जात नसतात, पदव्या ह्या जनता देत असते. जनता जनार्दन जे बोलेल ते मान्य. एका बाजूला तुम्ही म्हणताय तसं आहे आणि दुसऱ्या बाजूला या सगळ्या 50-60% लोकांच्या हक्क अधिकाराची भाषा बोलत असताना इथं ट्रोल केलं जातंय, इथं बदनाम केलं जातंय, इथं हल्ले होतात, इथं अशा पद्धतीचं पण वातावरण आहे ना. त्यामुळे आमच्या हक्क अधिकाराची प्रामाणिक लढाई लढत असताना चार कौतुकाचे शब्द कानावर पडतात, 8 शिव्या श्राप सुद्धा मिळतात. पण संविधान हे आमच्या भारताचं सर्वश्रेष्ठ संविधान आहे. त्या संविधानामध्ये प्रत्येकाच्या हक्क अधिकाराची भाषा, प्रत्येकाच्या हक्क अधिकाराचं कलम त्या संविधानामध्ये लिहिलेलं असताना सुद्धा आज काही माणसं या गावगाड्यातल्या शोषितांच्या, वंचितांच्या हक्क अधिकारावर अतिक्रमण करू पाहत आहेत. झुंडशाहीच्या माध्यमातून इथल्या सरकारवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं या गावातल्या तरुणांशी, बुजुर्गांशी मला अतिशय चांगल्या पद्धतीनं जवळून संवाद साधता आला. खरं तर सकाळी माजलगाव मधून निघाल्यापासून ते इथं येईपर्यंत प्रत्येक गावामध्ये तोफा लावून फटाक्याच्या गजरामध्ये प्रत्येक गावातल्या तरुणांनी माझं स्वागत केलंय, आपलं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलंय आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ओबीसी VJNT SBCच्या हक्क अधिकाराची, ओबीसी जोडो अभियानाची जी संघर्ष यात्रा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निघणार आहे, त्या संघर्ष यात्रेमध्ये प्रत्येक तरुणाने सहभागी होण्याचा शब्द मला दिलाय आणि त्याचं मी पुढच्या 4-8 दिवसाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये या संघर्ष यात्रेची घोषणा करतो.
मुख्यमंत्री ज्यावेळी त्या पदावर जातो त्यावेळी या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या हिताचं संरक्षण करणं हे त्या मुख्यमंत्र्याचं कर्तव्य असतं. हे कर्तव्य करत असताना त्यांनी कायदा पाळला पाहिजे, संविधान पाळलं पाहिजे, इथल्या प्रत्येकाचे हक्क अधिकार त्याचं हिताचं संरक्षण केलं पाहिजे. असं असताना कुठल्या तरी झुंडशाहीला बळी पडून गावगाड्यातल्या शोषिताचा वंचिताचा आवाज कुठेही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडून, मंत्रिमंडळाकडून, 288 आमदाराकडून अशा पद्धतीचं वर्तन घडू नये. कारण तुम्ही ज्यावेळी लोकप्रतिनिधित्वाची शपथ घेतली, तुम्ही ज्यावेळी आमदारकीची शपथ घेतली, मंत्रिपदाची शपथ घेतली, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्यावेळी तुम्ही ती शपथ घेत असताना तुम्ही असं म्हटलंय की या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माणसाच्या हिताच्या दायित्वाची जबाबदारी माझी आहे. एखाद्या जातीबद्दल आकस बाळगणार नाही, ममत्व बाळगणार नाही, दुजाभाव बाळगणार नाही, सोशल डिस्क्रिमिनेशन करणार नाही, अशा पद्धतीच्या व्यापक अर्थाची तुम्ही शपथ घेतलेली असताना गावगाड्यातल्या आमच्या बलुत्याची, आलुत्याची, भटक्या विमुक्ताच्या हिताच्या आड आमच्या मानगुटीवर काही लोक या महाराष्ट्रामध्ये बसू पाहतायत. त्या सगळ्या लोकांच्या पासून आमचं आरक्षण वाचवा, आमचा हक्क वाचवा, आमचे अधिकार वाचवा. गावगाड्यातला शोषित वंचित आता कुठेतरी निर्णय प्रक्रियेमध्ये येतोय, त्यांच्या हक्काचं संरक्षण करा, असं मी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. जो सप्ताहाचा कार्यक्रम चालू आहे, मोतीराम महाराजांच्या पवन स्पर्शानं पुनीत झालेल्या या नगरीमध्ये, या ऊर्जा स्थळावरती या गावकऱ्यांचा उत्साह मी बघितला. या गावकऱ्यांनी या उत्साहाच्या निमित्तानं माझी वाजत गाजत मिरवणूक काढली. त्याचबरोबर त्यांच्याशी मला संवाद साधता आला. ज्या पद्धतीनं धार्मिक, सांस्कृतिक, आपल्या देवाधर्माचा आचार विचार पुढे घेऊन जाण्याचं काम हे गाव ज्या पद्धतीने करतंय, त्याच पद्धतीनं आता सध्या वर्तमानातली परिस्थिती आपली काय आहे, वर्तमानामध्ये आपल्याला कोणत्या संघर्षाला सामोरं जावं लागतंय, वर्तमानामध्ये आपल्या पुढच्या पिढ्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या हक्क अधिकाराची लढाई कशा पद्धतीने आपल्याला पुढे घेऊन जाता येईल, या दृष्टिकोनातून मी थोडंसं सांस्कृतिक, थोडंसं धार्मिक, थोडंसं देवाधर्माचं आणि त्यानंतर आताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला कोणता संघर्ष या महाराष्ट्रामध्ये उभा करायचा आहे, एकमेकाला रिस्पेक्ट कशा पद्धतीने दिला पाहिजे, गावगाड्यातल्या शोषित वंचित कष्टकरी शेतमजुरांची एक आघाडी आपल्याला या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये उभी करायची आहे, संविधानिक पद्धतीनं प्रत्येकाच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करायचं आहे, या दृष्टिकोनातून माझा त्यांच्याशी अतिशय निकोप, निर्भेळ आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा संवाद त्यांच्याशी मला साधायला संधी मिळाली. आणि येऊ घातलेल्या काही कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये ओबीसी, बीजेएनटी, एसबीसी प्रवर्गाची शोषितांची, वंचितांची एक संघर्ष यात्रा या महाराष्ट्रामध्ये निघणार आहे. आपल्या हक्क अधिकारांची यात्रा या महाराष्ट्रामध्ये निघणार आहे आणि त्या यात्रेमध्ये माझ्या या गावातल्या तरुणांनी सहभागी व्हावं. आपल्या हक्क अधिकाराची लढाई ज्या पद्धतीने आपला धर्म, देव, देश ज्या पद्धतीने आजपर्यंत आपण सांभाळत आलोय, त्या पद्धतीनं ही लढाई सुद्धा आपली आहे आणि ही पुढे घेऊन जायचे, हा संवाद मी त्यांच्याबरोबर साधला आणि गावकऱ्यांनी मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद, उत्स्फूर्त पद्धतीचं स्वागत गावकऱ्यांनी केलं. त्याबद्दल या गावकऱ्यांचं मी जेवढं धन्यवाद मानावे तेवढे कमी.